नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा मार्च पाहूयात अकरा ते सतरा मार्च या आठवड्यात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वप्रथम जर आपण पाहिलं की दहा मार्चच्या सायंकाळी साधारणतः साडेपाचची सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की धाराशिव, लातूर, बीड, परभणीचा आसपासचा भाग आहे, हिंगोलीचा थोडासा भाग आहे, नांदेडचा भाग आहे किंवा सोलापूर दक्षिण आणि सांगलीचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण थोडंसं वाढलं आहे. पण धाराशिव, लातूरच्या एखाद्या भागांमध्ये हे जे काही ढग दाटलेत त्या ठिकाणी एकदम हलके थेंब होऊ शकतात, विशेष पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर चंद्रपुरातही किंवा यवतमाळमध्ये सुद्धा ढग दाटलेत, पण या ठिकाणीही विशेष पावसाची शक्यता नाही. थोडीफार शक्यता अशी दिसत होती की गडचिरोलीच्या दक्षिण भागात आज रात्री पाऊस होऊ शकतोय, पण आता ती शक्यतासुद्धा हळूहळू मावळताना दिसते. बाकी जर आपण पाहिलं की या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसं राहील, तर या आठवड्यात सुरुवातीला आपल्याला हळूहळू तापमानात वाढ, साधारणतः गुरुवारपर्यंत तापमान वाढ पाहायला मिळेल. यातही कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरचे अंतर्गत भाग असतील या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळू शकतंय. तर थोडंसं दिवस पुढे गेल्यानंतर मंगळवारच्या आसपास चंद्रपुराच्याही भागांमध्ये किंवा अकोला, अमरावतीच्याही काही भागांमध्ये किंवा जळगावच्या भागांमध्ये सुद्धा तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. तर इकडे सोलापूर, धाराशिवच्या आसपास अडतीस एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. इतर ठिकाणी तापमान छत्तीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील, छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. म्हणजेच या आठवड्यात आपल्याला उन्हाचा कडाका जाणवणार आहेच, पण गुरुवारनंतर थोडंसं वाऱ्यांचा बदल होईल आणि थोडेसे जे काही तापमान वाढ होती त्यात एक ते दोन अंश सेल्सिअसनी तापमानात घट होऊ शकते. तसेच या आठवड्यात च्या शेवटी शेवटी म्हणू शकता किंवा पंधरा सोळा तारखेच्या आसपास पूर्व विदर्भात स्थानिक वातावरण तयार होऊ लागेल, स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती वाढेल आणि या ठिकाणी सोळा सतरा तारखेच्या आसपास आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता दिसते की अवकाळी म्हणू शकता किंवा उन्हाळी पाऊस म्हणू शकता. तर या आठवड्याच्या शेवटी शेवटी या ठिकाणी पावसाची शक्यता थोडीफार आहे. डिटेल अपडेट आपण येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच कळू, पण सद तुर्तास तरी आपण असं ध्यानात घ्या की पूर्व विदर्भामध्ये आपल्याला अवकाळी पाऊस या आठवड्याच्या शेवटी सोळा सतरा तारखेच्या आसपास पाहायला मिळू शकतो. तसेच या आठवड्यात अधूनमधून धाराशिव, बीड, सोलापूर, नांदेड, सांगली या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण राहू शकते, पण विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी नाही. बाकी यामध्ये जर काय बदल झाले किंवा नवीन काय अपडेट आल्या तर आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवूच. पण दररोजचे अपडेट्स पाहायचे असतील तर काय करायचं, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही.